ठिकाणी वर्दी हिट अँड रन प्रकरणी आदित्य ठाकरे सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत सकाळीच वरळीच्या एका रस्त्यावरती भीषण असा अपघात झाला अपघात झाल्याची माहिती आहे या अपघातात एक पुरुष आणि एक महिला गाडीवरून जात होते यावेळेस चार चाकीनं दोघांना ही धडक दिली आणि याच धडकेत स्त्री होती तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि याच संदर्भात आता सध्या आदित्य ठाकरे हे वरळीतील पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत पे पे। रन प्रकरणाचा हा संपूर्ण तपास पोलिसांकडून केला जाणार आहे आदित्य ठाकरे सध्या त्या ठिकाणी जाऊन अधिक माहिती घेत आहेत पोलिसांकडून माहिती जाणून घेत आहेत या दुर्घटनेत एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय काय करतो रे भाऊ काय करतो

रंग कुठेतरी यायला येतो असं पाहायला मिळत आहे आज सकाळी आपल्याला सर्वांना माहिती आहे एक हिट अँड ची केस झालेली आहे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो चालक होता तो फरार झालेला आहे आत्ता सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी इथे आलेले आहेत सी सी टी व्हीवरनं जे काही त्यांना मिळू शकलेलं त्यांनी ते घेतलेलं कैद केलेलं आहे जो चालक होता जो तरुण मुलगा होता त्याला आता पकडण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे आमचं म्हणणं हेच राहील की ह्याच्यात तो लवकर पकडला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे पण ह्या पुढेही जाऊन मला वाटतं आपल्याला आठवत आप असेल मागच्या वर्षी देखील मी अधिवेशनात बोललो होतो की मुंबईत गाडी चालवण्याची जी पद्धत आहे ती बिघडत चाललेली आहे मग रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल सिग्नल तोडणं असेल एकंदर वातावरण असं झालं की फिजिकल प्रेझेन्स कुठेतरी आपल्याला कायद्याचा दिसला पाहिजे आणि हा कायद्याचा दबाव असला तरच हे सगळं आटोक्यात येईल मला वाटतं ह्याच केससोबत जसं मी सांगितलं की सगळीकडे ट्रॅफिक पोलिस हे दिसले पाहिजेत गाड्यांना अडवलं गेलं पाहिजे नुसतं सीसीटीव्हीवर आता वागून चालणार नाही राजेश शहा जे राजेश शहा या संपूर्ण प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेले आहेत ते शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे उपनेते आहेत कुठेतरी पॉलिटिकल बघा हे शहा कोण आहेत आता आपण सगळ्यांनी माहिती घ्या पण आमच्या इथे कोळीवाड्यातल्या एका व्यक्तीवर त्यांनी गाडी चालवलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा कोणी कुठच्याही पक्षाचं असलं तरी मी तरी आत्ता ते राजकीय करणार नाही लगेच राजकीय रंगायला मी देणार नाही या भारताचा नागरिक म्हणून माझी ही मागणी राहील की कडक शिक्षा झालीच पाहिजे आणि जो गाडी चालवत होता त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे सगळे एव्हिडन्स आहेत त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आता राष्ट्रीय राजकीय हस्तक्षेप नको याच्यात ही सगळ्यांची अपेक्षा आहे पुण्यातल्या घटनेनंतर ही दुसरी घटना आहे पुण्यातल्या घटनेनंतर मला वाटतं आम्ही पण उचललेला आहे आधी पण उचललेला आहे पण महत्वाची गोष्ट म्हणजे सभागृह करण्यापेक्षा आत्ता पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे आमची अपेक्षा ही की लवकरात लवकर तो जो कोणी चालक असेल तो मुलगा जो कोणी असेल त्याला अटक झालीच पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे पुण्यातल्या घटनेनंतर दुसरी घटना आहे कायदे करण्यात येतात मात्र अंमलबजावणी होत नाही याकडे कसं पाहता बघा आता मी राजकीय आरोप परत सांगतो या घटनेवर आता करणार नाही जरी ती व्यक्ती कुठच्याही राजकीय पक्षाची असेल किंवा गद्दर गटाची असेल त्याच्यात मी जाणार नाही मला वाटतं महत्त्वाची गोष्ट हीच आहे आता पोलिसांकडून एवढंच अपेक्षा आहे की कडक कारवाई व्हावी से मिले हैं दित नाथों से है, क्या को दी है। अभी मैंने बातचीत की थे? उनसे बात करो तो यानी जो हुआ जो घटना हुई बहुत ही एक दर्द देने वाली बात है खुद के आंखों के सामने अपनी उनकी बीवी जो है वो जैसी लेके गई और सबसे इम्पोर्टेंट चीज़ यही सबसे महत्वपूर्ण बात यही है कि ये सब सीसीटीवी पे आ गया है अभी जांच इसी पे है वो जो चालक था उसे ढूंढ रहे हैं मेरी ये अपेक्षा रहे कि जल्द से जल्द उसे काबिज किया जाए और जेल की सजा दी जाए पुलीक्णा से से पुलीक्णा पुलीक्णा चालू, ए, चालू, चालू है शोध चालू है मुख्यमंत्री एक नाथ शिंदे बिल्कुल मैं तो इसको मेरी डिसेंसी तो मैं यहाँ रखूंगा और मैं इसको पॉलिटिकल रन नहीं देना चाहता मैं यही अपेक्षा करूंगा कि जो भी सरकार है वो यहाँ कोई फोन ना करे अगर फोन कोई करे तो उसको जल्द से जल्द पकड़ने की बात करे कोई राहत देने की बात ना कर लोगो जो मी तुम्हाला परत एकदा सांगतो हे आमचे संस्कार नाही की प्रत्येक गोष्टीला राजकीय करायचं जरी गद्दार गँगमधले असले जरी कुठच्याही पक्षाचे असले तरी एक महत्वाचं आहे मी सांगीन की ह्या शहाला पकडलं गेलंच पाहिजे त्यांनी आमच्या इकडचे प्रदीप नाकोजी यांच्या बाईकवर जी, या जी गाडी चालवली आहे हिटन रन मध्ये केलेलं आहे ते चुकीचंच आहे आणि माझी अपेक्षा हीच राहील की कुठूनही वरिष्ठ नेत्यांकडून फोन येऊ नये जर आलाच तर कारवाई कुठपर्यंत आहे आणि त्या मुलाला पकडले की नाही पोलिसांकडून एकच अपेक्षा आहे कडक कारवाई करावी राजकीय आरोप करणार नाही असं आदित्य ठाकरेंनी म्हटलं आरोपींना अटक करा अशी देखील मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे मुंबईत गाड्या चालवण्याची पद्धत बिघडते असं देखील आदित्य ठाकरेंनी म्हटलंय दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे असं आदित्य ठाकरे म्हणतात घटनेला राजकीय रंग देणार नाही मात्र राजकीय आरोपही करणार नाहीये मात्र जो शहा आहे त्याला पकडलं गेलं पाहिजे जे घडलं ते चुकीचं असल्याचंही आदित्य ठाकरे म्हटलंय